संगमनेर शहर व तालुक्यात सत्तेचा कायापालट होताच विकास कामाला गती, ते चार रस्ते होणार भव्य दिव्य सुशोभीकरणासह. तर संगमनेर शहरात चाळीस वर्षात कधी न झालेला विकास या पाच वर्षातच होणार, भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जागीरदार यांची प्रतिक्रिया बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती भारतीय जनता पार्टीचे अर्थातच महायुतीचे पदाधिकारी हे ॲक्टिव्ह मोडमध्ये आहेत आणि हे ॲक्टिव्ह मोडमध्ये असताना शासकीय कर्मचारी देखील ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहे. प्रेक्षकांनो, आपण ठिकठिकाणी बघत आहोत, कारण की त्याला कारणही तसंच आहे. काही दिवसापूर्वी संगमनेर शहर व तालुक्यात ऐतिहासिक असा कायापलट झाला, तो म्हणजे सत्तेचा. चाळीस वर्ष तब्बल एक हाती असलेले काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा दारुण पराभव झाला आणि शिवसेना शिंदे गटाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांचा विजय झाला. याचाच फायदा आज संगमनेर शहर व तालुक्याला विकासाच्या रूपातून होत असताना दिसून येत आहे आणि त्यामुळेच आज संगमनेर शहरामध्ये संगमनेर शहरातील कुरण रोड, जुना जोर्वे रोड, कोल्हाडी रोड आणि निंबाळे जोर्वे रोड अशा चारही रस्त्याचे नगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या रस्ता दुरुस्तीचे अर्थातच काँक्रिटीकरण करून सुशोभीकरण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जागीरदार, हाजी सरवर कुरैशी, ॲडव्होकेट नईम इनामदार, सामाजिक कार्यकर्ते मुजम्मिल उर्फ गुड्डूभाई, माजी नगरसेवक हबीब बाबू शेख, आतिक सर यांच्या उपस्थितीत संगमनेर नगरपालिकेचे कर्मचारी यांच्या करवी सर्व रस्त्याचे मोजमाप करण्यात आले आहे. याबाबत आपण भारतीय जनता पार्टीचे जावेदभाई जागीरदार यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्याचबरोबर स्थानिक नागरिक म्हणून समाजसेवक ॲडव्होकेट नईमभाई इनामदार यांची देखील प्रतिक्रिया घेतलेली आहे. काय प्रतिक्रिया देत आहे बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
शहरातील अ, कुरण रोड, कोल्हेवाडी रोड, जुना जोर्वे रोड आणि जोर्वे रस्ता या चारही रस्त्याचं आज आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आमचे नगरपालिकेचे कर्मचारी यांना घेऊन आज आपण या सर्व चारही रस्त्याचे मेजरमेंट घेतले. आता या सर्व भागाचा विकास च्या दृष्टीने आपल्याला आम्ही एक कॉन्क्रिटीकरण संपूर्ण रस्त्यांचे अ, साईडला सुशोभीकरणासाठी ती लाईटी लावणार आहे आणि अ, फुल अ, फुलासाठी अशी झाडं लाव- लावण्यासाठी अशी जागा निश्चित करणार आहे. आणि एक सुंदर जेव्हा लोक इकडे या भागात येतील, हा तीस वर्ष नगरपालिका काँग्रेसच्या एक हाती सत्ता असताना सुद्धा या भागातला त्यांना विकास करता आला नाही. आम्ही आता भारतीय जनता पार्टीची सरकार असताना आणि माननीय आमदार अमोलजी खताळ हे आता आमदार झालेले आहेत आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री महोदय यांच्या समोर जाऊन आम्ही सर्व प्रस्ताव ठेवणार आणि या भागातला विकास करण्यासाठी निधीची गरज लागणार आहे आणि आम्ही निधी मार्चच्या अखेरपर्यंत आम्ही पहिले एस्टिमेट हे ते सर्व तयार करून आणि प्रस्ताव आम्ही नगर विकास मंत्रालयाला देणार आहे आणि लवकरात लवकर या भागाचे सर्व विकास करण्यासाठी एक बदल घडवू आणि लोकांना दाखवून देऊ का विकासाची तुमची इच्छा शक्ती असेल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने विकास करता येतो. कारण फार लोक बोलतात पण ऍक्च्युली रिअलिटीमध्ये झालेले लोकांचे काम. तर मित्रांनो, आज माझ्याबरोबर आमचे मित्र, आमचे माजी नगरसेवक दन भाई इनामदार, गुलाम सरवर कुरेशी, अतिक सर, आमचे गुड्डू भाई, हबीब भाई, तसेच जब्बार भाई, मजर, अजून आमचे मित्र झिरो रोडचे रियाज भाई संजीरी आणि असे आमचे सर्व मित्र आज सर्वांनी मला या सर्व रस्ते करण्यासाठी आग्रह धरला होता आणि आपण निश्चितच लवकरात दोन चार दोन तीन महिन्यामध्ये हे सर्व प्रस्ताव मंजूर मंजूर करून लवकरच याचं टेंडर प्रोसेस करू आपण आणि या भागात विकास कसा केला जातो हे काही लोकांना दाखवून देऊ, त्यांना करता आला नाही विकास. आणि आपण निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून आणि युतीच्या सरकारच्या माध्यमातून हे रस्ता करू आणि अशी मी गवाही देतो आपल्या सर्वांना.
आत्ताच जावेद भाईंनी सांगितलं की आम्ही त्यांच्या पाठीमागं पाठपुरावा करत होतो. पाठपुरावा तर म्हणजे आता जावेद भाईंकडे होता तर त्या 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 पद्धतीनं नगरपालिकेकडे पाठपुरावा होता, परंतु विकासाच्या संकल्पना वेगवेगळ्या असू शकतात. कारण विकासाचं जर बघायचंच असलं तर या ठिकाणी सिटी सर्वेचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी ब्रिज आहे आणि त्या ब्रिज ब्रिजच्या बाजूने त्या ठिकाणी त्या ब्रिजला सुशोभीकरण केलं आहे. परंतु त्याच्या पुढं पंधरा वीस फूट किंवा शंभर फुटावर आलं तर त्या ठिकाणी नगर नगर रोडला जोडणारा सगळ्या संगमनेर शहराची जेवढी जनता आहे त्या या मार्गाने जात असते. परंतु त्या ठिकाणचा जो ब्रिज आहे गायकवाड हॉस्पिटलच्या जवळचा, तर त्याची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर तो इतकी इतका म्हणजे वाईट परिस्थिती, त्या ठिकाणी कचरा टाकता टाकला जातो, त्या ठिकाणी सुशोभीकरण नाही, त्या ठिकाणी त्याचं रस्त्याचं काम नाही. आणि अशा प्रकारचं जर त्या ठिकाणी एका भागामध्ये सुशोभीकरण, एका भागामध्ये विकास आणि दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी फक्त पडे राजाव, अशा प्रकारची जी भूमिका आहे ही मुळात चुकीची आहे. सरकार हे कुठल्याही पक्षाचं नसतं. निवडणुकीच्या पूर्वी पक्ष उभे राहतात, परंतु जेव्हा सरकार निवडून येतं आणि सरकारमध्ये जे प्रतिनिधी जातात ते कुठल्याही पक्षाकडून निवडून जरी गेलेले असते तर ते सर्व जनतेचे असतात. आणि सरकार जे असेल ते कुठल्याही पक्षाचं नसतं, तर ते सर्व लोकांचं सरकार असतं आणि आलेलं सरकार हे आमचं आहे असं प्रत्येकांमध्ये ती भावना निर्माण झाली पाहिजे. आणि ती भावना निर्माण करण्याचं काम जावेद भाई आणि त्यांची टीम करत आहे की हे सरकार जरी म- निवडणुकीच्या पूर्वी भा- भाजप अं, किंवा त्या त्या मित्र पक्षाचं एनडीएचं मतं मागताना आम्ही होतो, परंतु आता सरकार आल्यानंतर हे सरकार हे सर्व लोकांचं आहे, हे भावना जागवण्याचं काम जावेद भाई आणि त्यांची टीम करते. खरोखरच त्यांचे अभि अभिनास अभिमानास पात्र आहे. आणि कारण मला आता या ठिकाणी कुठल्या नगरपालिका निवडणुका लढवायच्या नाहीत, ते वीस वर्षापूर्वीच तो निर्णय घेतला, मला कुठल्या प्रकारचं राजकारणही करायचं नाही, परंतु समाजकारण हे महत्वाचं आहे आणि समाजासाठी त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून मी राजकारण करत असताना, मतं मागत असताना मी लोकांच्यासाठी प्रश्नासाठी उभा राहत होतो, परंतु आता मला इलेक्शन लढायचं नाही म्हणून लोकांचे प्रश्न सुटले नाही किंवा लोकांचे प्रश्न मी सोडून दिले अशातली भाग नाही. म्हणून मी जावेद भाई आणि त्यांच्या टीमकडे मी मागणी करतो की बुवा हे जे रस्त्याचं सुशोभीकरण होणं, कारण हा जो एका बाजूला नगर ज्ञानमाता आहे त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कुठलं होणार नाही, ग्रीनरी आहे आणि एका बाजूला हे लोकवस्ती आहे, याचं सुशोभीकरण केलं तर संगमनेर मधला सगळ्यात चांगला रस्ता होऊ शकतो. आणि ते साबे जावेद भाईंनी आणि त्याच्या टीमने सुद्धा ते मान्य केलं आणि त्या ठिकाणी त्याचे त्या त्या पद्धतीने त्यांचे पावलं पडत आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो सर्व संगम कुरण रोडच्या रहिवाशांच्या वतीनं की हा हे रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर करावं आणि रस्ताच नाही तर बाकीचे जे डेव्हलपमेंट आहे त्या त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि थांबतोय.